उल्हासनगरच्या साईनाथ कॉलनी परिसरातील सार्वजनिक शौचालयामध्ये रात्री उशिरा गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये दोन जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यापैकी योगेश मिश्रा याला ठाण्यातील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय. रात्री साधारण दहा वाजताच्या सुमारास योगेश मिश्रा आणि धीरज विठाले हे शौचालयामध्ये गेले असताना संशयित आरोपी मोनू शेख आणि त्याच्या साथीदारांनी त्याच्यावर चॉपरसह गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये योगेश मिश्रा यांच्या छातीत गोळी लागली तर धीरज विठाले हाही गंभीररित्या जखमी झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार योगेश मिश्रा आणि मोनू शेख यांच्यातील जुना वाद हा या हल्ल्यामागे असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आरोपी मोनू शेख हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याचं आता समोर आलंय. घटनास्थळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे हे दाखल झाले असून पुढील तपास सध्या सुरू आहे. गणेशोत्सवाच्या काळातच ही घटना घडल्यानं परिसरामध्ये दहशतीचं वातावरण आता निर्माण झालं आहे.
हल्ल्याची घटना घडली, एकंदर काय प्रकरण आहे?
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील जे आरोपित आहे यांचे यातील जखमीशी वाद होऊन सदरची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा ही घटना घडलेली निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एकंदरीत फायरिंग झाली काय?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.